मित्र हो नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय जरा वेगळा आहे. खरं तर छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात आहे आणि छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते देखील आहेत. ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या असतीलही, परंतु छगन भुजबळ हे सध्या वेगळ्या विषयानं चर्चेला जात आहेत. मुळात ओबीसींच्या आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये छगन भुजबळ वैयक्तिक सहभागी होऊ शकतात, परंतु मंत्रिपदावरती असताना किंवा एका संविधानिक पदावरती असताना एखाद्या जातीचा मोर्चात जाणं आणि इतर जातीयांबद्दल द्वेष निर्माण करणं या बाबतीमध्ये छगन भुजबळ एखाद्या मंत्रिपदावरती असताना अशा प्रकारच्या कुठल्याच मोर्चामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. हा संविधानिक विषय आहे. आणि दुसरी बाजू अशी आहे की राधाकृष्ण vikhe patil देखील जरांगे पाटलांना भेटतात आणि मग जर कुणी अशी टीका केली की छगन भुजबळ जातीयवादी आहेत, तर पलीकडच्या बाजूचे लोक म्हणतात मग राधाकृष्ण vikhe patil हे देखील सरकारमध्ये आहेत, मग ते जरांगे पाटलांना कसे भेटू शकतात? ह्या दोन्ही बाजू समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. मुळात छगन भुजबळांची आत्तापर्यंतची विधानं पाहिली तर छगन भुजबळ असं म्हणतात की मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देऊ नका. मुळात छगन भुजबळांनी संविधानिक पातळीवरती बोललं पाहिजे. जर मराठ्यांकडं कुणबी असल्याच्या नोंदी असतील, त्यामध्ये सत्यता असेल आणि ते ग्राह्य धरलं जात असेल तर मुळात मराठ्यांना ओबीसीमध्ये येण्यापासून कुणीच अडवू शकत नाही. राहिला मुद्दा दुसरा, जर राधाकृष्ण vikhe patil सरकारची बाजू घेऊन जरांगे पाटलांना भेटत असतील तर ते सरकारचं काम करतायत. छगन भुजबळ तुम्ही सरकारचं काम करतायत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मुळात राधाकृष्ण vikhe patil यांनी आजपर्यंत maratha आंदोलनामध्ये, maratha मोर्चामध्ये कधीही सक्रिय सहभाग घेतलेला नाही किंवा जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये येऊन, सभेमध्ये येऊन, मोर्चामध्ये येऊन ओबीसींच्या विरोधामध्ये कधीच गरळ ओकलेली नाही किंवा एखाद्या आंदोलनामध्ये maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये वेगळी भूमिका मांडलेली नाही आणि ओबीसींची देखील मनं दुखावलेली नाहीत. ह्याच्या उलट जर बाजू बघितली तर छगन भुजबळांनी अनेक वेळा मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देऊ नका अशी अनेक वादग्रस्त विधानं केलेली आहेत. मुळात छगन भुजबळांना वैयक्तिक ओबीसींचा नेता होण्याचा अधिकार आहे, परंतु एका मंत्रिपदावरती असताना आणि सरकारनंच जी आर काढलेला असताना सरकारच्याच घटनेवरती किंवा सरकारच्याच जी आरवरती विरोध करणं हे छगन भुजबळाला शोभतंय का, हा महत्त्वाचा विषय आहे. मुळात छगन भुजबळांना जर खऱ्या अर्थानं ओबीसींचे नेतृत्व करायचं असेल, नेतं व्हायचं असेल तर त्यांनी अगोदर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि सक्रियपणे ओबीसींची चळवळ पुढे चालवावी या मताचे आम्ही आहोत. आणि राहिला मुद्दा दुसरा, विखे पाटलांवर टीका करणाऱ्या सगळ्या मला बांधवांना सांगायचंय, राधाकृष्ण vikhe patil हे सरकारच्या माध्यमातून जरांगे पाटलांना भेटतात. आजपर्यंत राधाकृष्ण विखे पाटलांनी कधीही ओबीसींच्या विरोधामध्ये एकही शब्द काढलेला नाही. मुळात राधाकृष्ण vikhe patil यांच्यावरती टीका करत असताना राधाकृष्ण विखे पाटलांचा मी चेला म्हणून बोलत नाही. मुळात राधाकृष्ण vikhe patil आणि छगन भुजबळ यांच्यामधला नेमका फरक समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे.
आज ह्या दोघांनाही त्यांच्या जातीबद्दल मुद्दे मांडण्यासाठी वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, परंतु आज सध्याला ते मंत्रिपदावरती आहेत आणि मंत्रिपदावरती असताना, संविधानिक पदावरती असताना एका जातीबद्दल बोलणं आणि दुसऱ्या जाती जातीवर टीका करणं हे मला वाटतं असंवैधानिक आहे. याचं भान छगन भुजबळांनी ठेवणं गरजेचं आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राधाकृष्ण vikhe patil यांच्यावर टीका करत असताना राधाकृष्ण vikhe patil यांचं असं एक स्टेटमेंट मला दाखवा जे ओबीसींना शिव्या देणारं ते स्टेटमेंट असेल. नाही, राधाकृष्ण vikhe patil यांनी कधीही ओबीसींना विरोध केलेला नाही. आणि मग जर असं असेल तर आपण एका संविधानिक पदावरती असताना छगन भुजबळांनी केलेली विधानं जर आठवली, दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम नेमकं कोण करतंय हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आजच्या व्हिडिओचा विषय हाच होता की chaganbhujbal देखील मंत्रिपदावरती आहेत, राधाकृष्ण vikhe patil देखील मंत्रिपदावरती आहेत, परंतु chaganbhujbal सरकारनं काढलेल्या जी आरला विरोध करतात तर राधाकृष्ण vikhe patil सरकारचा जी आर जरांगे पाटलापर्यंत पोहोचवतात. आणि या दोन्ही गोष्टींचा विचार करताना प्रामुख्यानं छगन भुजबळांनी केलेली विधानं, जाहीरपणे सभेमध्ये केलेल्या घोषणा किंवा ओबीसींच्या बाबतीमध्ये मी ओबीसी आहे आणि मला मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही अशा प्रकारची मांडलेली भूमिका, आणि तर दुसरीकडं राधाकृष्ण vikhe patil सरकार सरकारचा एक घटक म्हणून ते जरांगे पाटलांना भेटतायत, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.